पुण्यातील गणेश पेठेत असणारी जी अनधिकृत मासळी बाजार आहे त्याच्यावर कारवाई केल्यानंतर आता इथे असणारी जी घरं आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. अ, ग- गेल्या अनेक दिवसांपासून इथे कारवाईचा बडगा जो आहे तो पुणे महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या संयुक्त विद्यमानाने उगारला जातो. आणि आत्ता आपण पाहतो की इथली जी अ, अनधिकृत असणारी घरं आहेत ज्यांची कुठलीही कागदपत्र नाही आहेत अशा ह्याच्यावर आता सध्या कारवाई सुरू आहे. या संपूर्ण याच्यामध्ये आत्ता अ, मोका अंतर्गत कारवाई केली असून सतरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता जी आहे त्याचं जप्ती क- करणं सुरू आहे. खरं तर आयुष कुमकर खून प्रकरणामध्येही पोलिसांकडून कारवाई केली जाते. यामध्ये टोळी प्रमुख असणाऱ्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरसह सोळा जण आतापर्यंत आपण पाहिलेत की त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, त्यांना अटक झालेली आहे. यामध्ये तीन महिलांचा सुद्धा समावेश आहे. यात जो मुनाफ पठाण नावाचा आरोपी होता त्यासोबतच सोनाली वनराज आंदेकर यांचा अ, सहभाग जो आहे तो स्पष्ट झाला. आणि आता काल सव्वीस सप्टेंबरला अ, यामध्ये C C T V footage जो होतं घराजवळ तो डिलीट करणारा मोहन गाडेकर याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जो जप्त केलेला मुद्देमाल आहे त्याच्यामध्ये दोन पिस्तूल, चार चारचाकी, चार दुचाकी आणि अठ्ठावीस मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहेत. आपण आत्ता पाहतो ही जी कारवाई आहे ती गणेश पेठेत सुरू आहे. एकीकडे हा संपूर्ण अ, शुक्रवारी सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली होती. शुक्रवारी हे जे आपण पाहतोय बांधकाम पाडलेलं तर अ, हे पाडलं गेलेलं आहे आणि त्यानंतर आता पुणे महानगरपालिकेकडून ही मागे जी आपण कारवाई सुरू असलेली पाहतोय, अशाच प्रकारची कारवाई जी आहे ती अ, बऱ्याच दिवसांपासून इथे अ, सुरू आहे आणि आत्ता सुद्धा सुरू आहे. नेमकं आता यामध्ये आणखी काय काय अ, कारवाई होणार आहे किंवा आणखी जो अ, मालमत्ता आहे तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय जप्त केलं जात आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.